नमस्कार, मी अयारा. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. Parbhani जिल्ह्यात मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डचे अधिवेशन. केंद्र शासनाने वक्फ संशोधन बिल पास केले आहे. या बिलाचा संविधानिक मार्गाने विरोध करण्यात येत आहे. संशोधन बिलात असलेल्या विविध बाबींची सामान्य नागरिकांना माहीत व्हावी यासाठी All India Muslim Personal Law बोर्डच्या वतीने रविवार 27 एप्रिल रोजी परभणीत एक दिवसीय अधिवेशनाचे आयोजन करण्यात आले आहे. तीन सत्रांमध्ये सदर अधिवेशन होणार आहे, अशी माहिती शुक्रवार 25 एप्रिल रोजी आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली. या पत्रकार परिषदेला ऑल इंडिया पर्सनल लॉ बोर्डचे सदस्य मौलाना रफिउद्दीन अशरफी, मुफ्ती सईद अनवर, मुफ्ती मोहम्मद गौस कासमी, मौलाना अब्दुल रहमान कादरी यांची उपस्थिती होती. रविवार 27 एप्रिल रोजी आयोजित अधिवेशनाला बोर्डाचे अध्यक्ष मौलाना खालिद फैसुल्ला रहमानी, उपाध्यक्ष मौलाना उबेदुल्ला खान आझमी, मौलाना सय्यद सदातुल्ला हुसैनी, मौलाना असगर अली इमाम मेहंदी, सचिव मौलाना उमरेन महफूज रहमानी, मौलाना फजलुर रहीम मुजद्दली, डॉक्टर यासीन उस्मानी, खासदार बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी, डॉक्टर कासिम रसूल इलियास, मौलाना महमूद अहमद दर्याबादी, मौलाना मोईजोदवी कासमी, मौलाना निजामुद्दीन फखरुद्दीन आदींनी उपस्थित राहणार आहेत. तीन सत्रामध्ये सदर अधिवेशन होणार आहे. पहिल्या सत्रात सकाळी 10:30 ते दुपारी 1 या वेळेत वसमत रोडवरील बी रघुनाथ सभागृह येथे परिसंवाद होणार आहे. या परिसंवादात मौलाना खालेद फैसुल्ला रहमानी, मौलाना सय्यद सादतुल्ला हुसैनी, प्राध्यापक सय्यद सलमान, माजी आमदार विजय गव्हाणे, डॉक्टर सुनील जाधव हे हिंदू समाज बांधवांशी संवाद साधणार आहेत. दुसरे सत्र दुपारी 2 ते सायंकाळी 5 या वेळेत होईल. या सत्रात मान्यवर व्यक्ती मराठवाड्यातून आमंत्रित मंडळीसोबत संवाद करणार आहेत. तर तिसरे सत्र सायंकाळी 5 ते रात्री 10 या वेळेत होईल. हे सत्र सर्वांसाठी खुले राहणार आहे. दुसऱ्या व तिसऱ्या सत्राचे आयोजन जिंतूर रोडवरील ईदगाह मैदान येथे करण्यात आले आहे. या ठिकाणी पॅन्डॉल टाकण्यात आला असून महिलांसाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. सदर अधिवेशनात 50,000पेक्षा जास्त व्यक्ती सहभाग नोंदवतील असा अंदाज आहे. अधिवेशनासाठी येणाऱ्या वाहनांकरिता नूतन शाळेचे मैदान, महात्मा फुले शाळेचे मैदान, अध्यापक महाविद्यालय, जेल रोड या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra, Parbhani. जय हिंद.